नमस्कार मित्रांनो, मी आहे मिलिंद गवस आणि तुम्ही बघत आहात चॅनल milind technical Guru. मोठी खुशखबर आहे मित्रांनो, कामगारांसाठी दिवाळीच्या सणाच्या निमित्ताने 10,000 रुपये बोनस मिळणार आहे. त्या ठिकाणी अर्ज प्रक्रिया कशी असेल, काय डॉक्युमेंट लागतील आणि कुठे सादर करायचे आहेत याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहोत. दिवाळी सण हा जवळच आला आहे, 2 महिन्यांवरती. नक्कीच तुम्ही हा अर्ज भरा आणि 10,000 रुपये बोनस मिळवा. तर काय असणार आहे ही योजना, कशी मिळणार आहे, कसा अर्ज करायचा, कुठे अर्ज करायचा, कशा पद्धतीने अर्ज करायचा या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवीन नवीन व्हिडिओ आणि माहितीपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. चला तर मग वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरू करूया. माझ्या मोबाईलची स्क्रीन तुमच्या मोबाईलवरती. bandhkaam kamgar Diwali bonus. बांधकाम क्षेत्रात तसेच इतर क्षेत्रात काम करणारे कमी पगारात काम करत असतात, त्यामुळे त्यांना त्यांच्या कुटुंबाच्या गरजा पुरवणे शक्य नसते. तसेच सणासुदीच्या काळात म्हणजेच दिवाळीच्या काळात प्रत्येक कुटुंबातील महिला व लहान मुलांना नवीन कपडे, लहान मुलांना फटाके खरेदी करण्याची उत्सुकता असते, परंतु कामगारांना तुटपुंज्या पगारामुळे त्यांना हे शक्य नाही होत. त्यामुळे समस्त कामगार वर्गाला दिवाळीचा बोनस मिळावा यासाठी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याण मंडळाकडे वेळोवेळी मागणी करतो. तसेच काही वेळा आंदोलन देखील केले जाते. इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ कामगारांच्या भविष्यासाठी विविध योजना राबवते. तसेच मंडळाकडे हजारो कोटींचा निधी उपलब्ध आहे. त्यामुळे मंडळाने कामगारांना कमीत कमी 10,000 रुपये बोनस द्यावा अशी मागणी कामगारांमार्फत केली जाते. बांधकाम कामगारांनी 2024 मधील दिवाळीसाठी 10,000 रुपये बोनसची मागणी केली आहे. बांधकाम kamgar Diwali bonus चे उद्दिष्ट काय आहेत ते बघूया आपण. कामगार तसेच त्यांच्या कुटुंबाच्या दिवाळी सण हा आनंददायी व्हावा, कामगारांना बोनस स्वरूपात आर्थिक सहाय्य देणे हा आहे. बघा इथे योजनेचे लाभार्थी bandhkam kamgar कल्याण मंडळ अंतर्गत नोंदणीकृत कामगार, म्हणजे बांधकाम कामगार कल्याण मंडळ याचा तुम्ही नोंदणी केली पाहिजे पहिली, त्यानंतर त्याच्या अंतर्गत नंतर तुम्हाला हा बोनस दिला जाईल. इथे बघा तुम्हाला साईड दाखवतो, ही साईड आहे bandhkaam kamgar कल्याण मंडळाची. या साईडवर पहिले तुम्ही नोंदणी केली पाहिजे, त्यानंतर तुम्हाला ही योजनेचा लाभ मिळू शकतो. योजनेच्या अंतर्गत कामगारांना दिले जाणारे आर्थिक सहाय्य. योजनेच्या अंतर्गत लाभार्थी कामगारांना बोनस स्वरूपात 5,000 ते 10,000 रुपये दिले जातात. बांधकाम कामगारांना बोनस सुविधा मिळण्यासाठी आवश्यक पात्रता व अटी काय आहेत ते बघा. अर्जदार कामगारांचे वय 18 ते 60 वर्षे दरम्यान असणे आवश्यक आहे. कामगारांचे महाराष्ट्रातील वास्तव्य 15 वर्ष असावे. अर्जदाराने मागील 12 महिन्यांमध्ये 90 दिवसांपेक्षा जास्त दिवस बांधकाम कामगार म्हणून काम केलेले असणे आवश्यक आहे. महाराष्ट्र राज्याच्या बाहेरील बांधकाम क्षेत्रातील कामगारास या योजनेचा लाभ दिला जाणार नाही. नोंदणी कामगार असावा, नोंदणी चालू असावी.
नोंदणी करायची आहे मित्रांनो. कामगार ती जी साईड मी मगाशी दाखवली आहे त्या साईडमध्ये पहिली तुम्ही नोंदणी करायची आहे. कामगार हा महाराष्ट्र राज्याचा मूळ रहिवासी असणे आवश्यक आहे. मंडळाकडे नोंदणी जीवित असलेले पात्र bandhkam kamgar या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र राहील. जीवित असलेले bandhkam kamgar. bandhkaam kamgar राज्य किंवा केंद्र शासनाद्वारे सुरू एखाद्या इतर योजनेअंतर्गत बोनस सुविधेचा लाभ घेत असता कामा नये. लक्षात घ्या, ही एक अट आहे. अर्जासोबत आवश्यक कागदपत्रे काय असणार आहेत ती बघा इथे. अर्जासोबत पहिलं आधार कार्ड, पॅन कार्ड, रहिवाशी दाखला, 90 दिवस काम केल्याचं प्रमाणपत्र, कायमचा पत्ता पुरावा, ईमेल ID, mobile number, काम करत असलेल्या बांधकामाचा पत्ता, नोंदणी अर्ज, पासपोर्ट आकारातील 3 फोटो, बँक पासबुक झेरॉक्स, जन्माचा दाखला, शाळा सोडल्याचा किंवा नियोक्त्याने मागील वर्षभरात 90 दिवस किंवा 90 दिवस किंवा ह्या दिवसांपेक्षा जास्त दिवस काम केल्याचा दाखला इंजिनियर ठेकेदाराकडून, आपल्या अधिकाऱ्याकडून, महानगरपालिकाकडून bandhkaam kamgar असल्याचे प्रमाणपत्र, ग्रामपंचायतीकडून ग्रामसेवकाकडून bandhkaam kamgar असल्याचे प्रमाणपत्र, घोषणापत्र हे एक कागदपत्र आहेत. योजनेचा लाभ मिळवण्यासाठी अर्ज करण्याची पद्धत काय आहे? अर्जात विचारलेली सर्व माहिती भरून सोबत आवश्यक कागदपत्रे जोडून सदर अर्ज आपल्या क्षेत्रातील कामगार कार्यालयात जमा करावा लागेल आणि अशा प्रकारे तुमच्या योजनेअंतर्गत अर्ज प्रक्रिया पूर्ण होईल. आणि तुम्ही ऑनलाईनसुद्धा हा अर्ज करू शकता. मी साईडला बघा ही साईड ओपन केली आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनला देईन, त्याप्रमाणे तुम्ही तो ऑनलाईन अर्ज भरू शकता. तर कशी माहिती वाटली ही मित्रांनो? माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर मग भेटूया अशा नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.